हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
अनुभव सांगायचा होता.
सांगा ना ताई, कुठून बोलताय?
म्हणजे कुठून बोलते हे पण नाही सांगत आणि नाव पण नाही सांगत.
बरं बरं.
अनुभव
<chuckles> काय अनुभव आला ताई?
म्हणजे अनुभव म्हणजे मी केंद्रे म्हणजे माझं लग्न जमलं होतं ना.
हां, हां.
हॅलो.
हो, हो. बोला, बोला.
हां, माझं लग्न जमलं होतं. मग लग्नाला 15 दिवस कमी असताना मुलाकडचे नाही म्हटले लग्नाला. मग
अरे बापरे! काय कारण सांगितलं त्यांनी?
मग ते बोलले मुलगी नाही वागण्याला चांगलं असं तसं बोलले. तर मी भावकीत सांगितलं असेल ना काहीतरी असं झालं.
अरे, अरे! हां, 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 हां.
मग मला असं वाटायला लागलं सगळी तयारी वगैरे झाली, 15 दिवस बाकी, मग टेन्शन आलं ना सगळं. मग म्हटलं दादांना कॉल करून सेवा घ्यावी त्यांच्याकडून, म्हणजे मार्ग निघतो का वगैरे असं.
बरोबर. हां, हां.
मी दादांना फोन केला.
हो, हो, हो.
मग दादा काय बोलले, की उलट बरं झालं लग्न म्हणजे नाही जमलं तिथं, त्याचं बाहेर अफेअर आहे.
हं. हं. अरे वाह! काय, काय?
त्या मुलाचं बाहेर अफेअर आहे असं म्हटले दादा.
बघा ताई, किती स्वामी चांगले आहेत आपले.
मग काय म्हटले अफेअर आहे मुलाचं बाहेर, बरं झालं तुझं नशीब किती चांगलं आहे म्हटले, असं म्हटले दादा.
ओह!
आणि तसं बोलल्यानंतर ना त्या 10 दिवसांनी दादा तसे बोलले आणि 10 दिवसांनी त्या मुलानी त्या मुलीसोबत मला फोटो पाठवला.
बापरे! मोडल्यानंतर?
मोडल्यानंतर फोटो पाठवला. म्हणजे दादा बोलले ना अफेअर आहे, तर मग त्या जिच्यासोबत आहे त्यांनी त्याच्यासोबत मला फोटो पाठवला.
बापरे! किती बघा ताई, तुम्हाला वाचवलं स्वामींनी.
हो.
किती टेन्शनमध्ये राहिले असते आज तुम्ही.
खूप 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 म्हणजे काही खरं नव्हतं.
बापरे! मग बापरे!
लग्न मोडलं म्हणलं म्हणजे आता घरचे कसं जरा एवढं विश्वास नाही ना ठेवला बाबा ते पुढे जाऊन असं होणार होतं तसं, पण घरचे असे आहेत की लग्न मोडलं की ह्या टेन्शनमध्ये तर आता.
बघा. बापरे! ताई स्वामींचे कोटी कोटी आभार माना.
हो, खूप खूप म्हणले खरंच रडले माहितीये का स्वामींसमोर खरंच.
मग बरोबर आहे. कसं आहे म्हणजे किती स्वामींनी तुम्हाला मोठ्या संकटातनं वाचवलं ताई.
हो हो.
मग
मी दादांना कॉल करते सांगायला, पण दादा काही फोनच उचलत नाहीत ते.
नाही मग ना दादांना मेसेज करा ना ताई.
हो केला मी असं झालं म्हणून सांगितलंय, पण फोन पण करत.
हां, हां. आता हा अनुभव ऐकतीलच दादा. दादा समजून जातील.
हां हां, पण मला दुसरे पण साठी सेवा घ्यायची होती दादाकडून जरा.
हां, मग ते मेसेज मेसेज करत राहा सारखं त्यांना. हां.
ठीक आहे, हो चालेल ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करा.
हो, हो ताई. हां. श्री स्वामी समर्थ.
हो हो. समर्थ.